हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मुरमुरे आणि बटाटा यापासून खूप भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर 100% गॅरंटी आहे तुम्हाला ही रेसिपी आवडणारसुद्धा आणि तुम्ही आजच करणारसुद्धा. खूप सोपी आणि कमी साहित्यात झटपट ही रेसिपी तयार होते. तर बघा, इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याचबरोबर मुरमुरे घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला हे बटाटे सगळ्यात आधी बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत. तुम्ही मोठ्या किसणीने किसलेत तरी चालेल, फक्त एवढंच की यामध्ये अजिबात लम्स राहता कामा नये, एकदम बारीक असा हा बटाटा आपला किसला गेला पाहिजे अशा पद्धतीने. तर बघा, इथे मी आधी तीनही बटाटे किसून घेते. पाहू शकता तुम्ही आपले तीनही बटाटे किसून झालेले आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मुरमुरे घालून हे छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. जितके शक्य होतील तितके बारीक आपण हे मुरमुरे वाटून घेणार आहोत. मुरमुरे तसे वाटायला फारसा वेळ लागत नाही, अगदी झटपट हे मुरमुरे वाटले जातात, छान बारीकसुद्धा होतात. तर बघा, इथे मी मुरमुरे वाटून घेतलेले आहेत, अगदी छान बघा वाटले गेलेत. थोडे रवाळ राहतात अशा पद्धतीने असेल तरी चालेल, पण आपल्याला शक्य होईल तितके बारीक हे वाटून घ्यायचे. आता हे बटाट्यामध्ये घालून घेतले की बघा, इथे मी मिरची, कढीपत्ता, त्याचबरोबर अद्रक घेतलेलं आहे थोडंसं किसून. आता हे सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. हे 3 जिन्नस मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेतले. आता यामध्ये आपण थोडंसं जिरंसुद्धा घालणार आहोत. तर बघा, इथे मी जिरं घातलं. मी ओवा घालायला विसरले आहे, पण आवर्जून तुम्ही थोडासा ओवा घाला. आता हे मिक्सरला छान बारीक करून घेतलं. आता ही वाटलेली पेस्ट आपण या मिश्रणामध्ये घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने हा नाश्ता खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. तर बघा, हे घालून घेतलं की यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची इथे अशा पद्धतीने. त्याचबरोबर आपण यामध्ये थोडं गव्हाचं पीठ घालणार आहोत. बघा, जवळपास अर्धी वाटी इतपत हे गव्हाचं पीठ आहे. त्यानंतरनं थोडीशी हळद घालूया. त्याचबरोबर यामध्ये मी आमचूर पावडर घालणार आहे, म्हणजे छान चटपटीत होईल आपला पदार्थ. आता बघा, थोडंसं हिंगसुद्धा घातलं आहे, बटाटा आहे त्यामुळे थोडं हिंग घालायचं आणि त्याचबरोबर मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आता हे छान एकजीव मळून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. लक्षात घ्या, यामध्ये आपल्याला अजिबातच पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बटाट्यामध्ये जे मॉइश्चर आहे त्यामध्येच आपल्याला हे सर्व मळून घ्यायचे व्यवस्थित. आणि तुम्हाला जर वाटलं की पीठ थोडं पातळ वाटतंय तर तुम्ही थोडं पीठ वाढवू शकता. म्हणजे आपण जे मळतोय ते तुम्हाला वाटलं की हे पातळ वाटतंय तर नक्कीच तुम्ही गव्हाचं कोरडं पीठ घालू शकता यामध्ये.
तर बघा इथे मला थोडं हे पातळ वाटत होतं म्हणून मी थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. पण लक्षात घ्या, आपल्याला गव्हाचं पीठ खूप जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर मग आपण जो पदार्थ करतोय त्याला फक्त गव्हाच्या पिठाचा फ्लेवर येईल, बटाट्याचा फ्लेवर इतका येणार नाही. बघा अगदी थोडंसं पुन्हा मी कोरडं पीठ घालून घेतलं आणि हे छान असं एकसारखं करून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. वरतून थोडासा तेलाचा हात लावून मी हे मळून घेते, तोपर्यंत पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कळवा. बघा इथे छान असं हे मळून झालेलं आहे, अगदी मऊसूद असं लुसलुशीत हे पीठ आपलं मळून तयार आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे साईडला ठेवूया आणि लगेचच इथे बघा पापड करायची जी आपली मशीन असते ना ती घेतलेली आहे मी, पण तुम्ही पोळपाटावर सुद्धा हे करू शकता. खाली प्लास्टिकचा कागद घ्यायचा, त्याला थोडा तेलाचा हात लावायचा आणि हा मध्यभागी गोळा ठेवून वरतून प्लास्टिकचा कागद ठेवून तुम्ही हे लाटून घेऊ शकता किंवा हाताने प्रेस करून घेऊ शकता किंवा प्लेटने दाबून सुद्धा घेऊ शकता. अगदी झटपट हे आपले पराठे तयार होतात. जर अशी पापडाची मशीन असेल ना तर खूप जास्त सोपं जातं. बघा किती पटपट हा पराठा तयार होतो आणि छान होतात खरंच खूप, अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे आपले तयार होणार आहेत. बघा इतकी जाडी आपल्याला पराठ्यांची ठेवायची आहे. तर चला आता मी तुम्हाला हे भाजायचे कसे ते सुद्धा दाखवते. बघा लाटायचं झंझट नाही आहे अजिबातच आणि तुटणार तर त्याहून नाही, चिटकणार नाही, अगदी झटपट होणारा पदार्थ आहे. त्याचबरोबर खूप पौष्टिकसुद्धा आहे. इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, पॅन छान गरम झाला, त्याला तेल लावलं आहे. तेलाऐवजी बटर किंवा तूप लावलं तरी चालेल. आता हा पराठा यावरती घालून घेतला अशा पद्धतीने. बघा तोपर्यंत मी इकडे दुसरासुद्धा पराठा करून घेते. इतकं झटपट होतो ना, आपली एक साईड भाजूनसुद्धा होत नाही, तरच बघा मशीनवरती दुसऱ्या साईडला हा पराठा करून तयार होणार आहे. पण तुम्ही सेम ही प्रोसेस पोळपोटवर सुद्धा करू शकता. वरतून प्लेट घेऊन प्रेस करायचं तरीसुद्धा आरामात हा पराठा आपला तयार होईल. थोडा जाड वाटला तर मग थोडासा लाटून घ्यायचा अलगद हाताने. बघा आता हा पराठा एकीकडे झाला, इकडे हा पराठा पलटी करून घेतला आहे मी. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे पराठे भाजायचे. पॅन आहे, पॅन पातळ असतो, पटकन डाग पडतात, पण जे गव्हाचं पीठ आहे ते शिजलंसुद्धा गेलं पाहिजे, त्यामुळे मीडियम फ्लेमवरती मी छान दोन्ही साईडनी हे पराठे भाजून घेणार आहे अशा पद्धतीने. बघा तेल लावून घेतलं आहे वरतून हलकंसं आणि हा पराठा मी असा भाजून घेते.
खूप सतत पलटी करायची गरज नाही आहे, काही अर्ध्या मिनटानंतरनं वगैरे पराठा पलटी करायचा. म्हणजे बघा व्यवस्थित असा भाजलासुद्धा जातो आणि किती छान रंगसुद्धा आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. असा पराठा पाहता क्षणी अगदी कितीही खाऊ शकता तुम्ही. खरंच तुम्हाला आता हा पराठा पाहून तोंडाला पाणी आलंय की नाही ते मात्र मला नक्कीच कळवा. बघा इथे मी हा पराठा साईडला काढून घेते. असा जाळीवरच काढून घ्यायचा, म्हणजे काय होतं, जो घाम असतो ना तो सुटत नाही पराठ्यांना. नाहीतर मग प्लेटमध्ये काढलं तर मग खालचे जे पराठे असतात ते असे घामाने चिकट चिवट होतात. त्यामुळे जर ही जाळी नसेल तुमच्याकडे तर आपलं पुरण वाटायचं यंत्र असतं ना, पुरणाची चाळण, त्यामध्ये सुद्धा तुम्ही काढू शकता. बघा अशा पद्धतीने इथे मी दुसरासुद्धा पराठा घालून घेतलेला आहे. एका साईडने अर्धा मिनटं होऊन दिला, आता हा पलटी करून घेतला अशा पद्धतीने. तेलाऐवजी बटर लावलं ना ह्या पराठ्याला अजून जास्त टेस्ट येते आणि खूप जास्त छान लागतो हा पराठा खायला खरंच. बघा दोन्ही साईडनी अशा पद्धतीने मी हे भाजून घेते आता. एका साईडने बघा आता हा भाजून झाला, आपण पलटी करूया. यापूर्वी तुम्ही कधी अशा पद्धतीने पराठे केले आहेत का, तेही मुरमुरेंचा वापर करून, ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर मुरमुरे शिल्लक असतील, बऱ्याचदा मुरमुरे आपल्याकडे शिल्लक राहतात, त्यावेळी नक्कीच तुम्ही हा पदार्थ करू शकता. अगदी झटपट होणार आहे, मुलांच्या टिफिनचा तर प्रश्नच सुटणार आहे. त्याचबरोबर नेहमीचा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो ना, मग नक्कीच या पद्धतीने पराठे तुम्ही करून पहा. बघा माझ्या चॅनलवरती भरपूर रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत नाश्त्याच्या, अगदी भरपूर आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रेसिपी अजून दुसऱ्याही रेसिपीज ट्राय करू शकता. बऱ्याचशा नॉनव्हेजच्या आहेत, अंड्यापासूनच्या, किंवा मग व्हेजसुद्धा भरपूर ऑप्शन आहेत. ब्रेडपासूनसुद्धा मी भरपूर ऑप्शन तुम्हाला दाखवलेले आहेत की नाश्त्याचे तुम्ही कसे करू शकता. बरं, यामध्ये भरपूर पराठे होतात एवढीशा पिठामध्ये, आपण छोटे छोटे केले आहेत म्हणून तुम्ही मोठेसुद्धा पराठे करू शकता. बरं, हे पराठे खायचे कशासोबत, तर अगदी कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत तुम्ही हे पराठे खाऊ शकता. काहीच नसेल तर दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता, किंवा मेयोनीज म्हणा, केचप म्हणा, किंवा चहासोबत असाच नुसता खाल्लात तरीसुद्धा खूप कमाल लागतो हा पराठा. बघा किती मऊ लुसलुशीत आणि मस्त असा हा पराठा आपला तयार झाला आहे. आणि प्रत्येक पराठा असाच झाला आहे हा मऊ लुसलुशीत, अगदी एकच नाही, बघताना आणि भाजतानाच तुमच्या लक्षात आलं असेल, अगदी सॉफ्ट असे हे पराठे तयार झालेले आहेत आपले. मी एक घास तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, खूप कमालीचे होतात. एकदा नक्की ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. इथे बघा मी कैरीची चटणी केलेली आहे, मी त्यासोबत हा पराठा खाणार आहे. जर तुम्हाला कैरीच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. खूप सोपी आणि झटपट होणारी ही चटणीसुद्धा आहे. तर बघा इथे आपला हा पराठा आणि कैरीची चटणी खरंच खूप अफलातून कॉम्बिनेशन आहे. एकदा नक्की ट्राय करा, केल्यावर कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. बाय.